कुशल मुनष्यबळासाठी जगाचे भारताकडे लक्ष असल्याचं प्रतिपादन राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. सिम्बायोसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीतर्फे दोन हजार चोवीस पंचवीस बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी दीक्षारंभ दोन हजार चोवीस हा इंडक्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते. यावेळी राज्यसभा खासदार doctor Medha Kulkarni, national skill development काउन्सिलचे मुख्य कार्यकारी अधिकारी व एन एस डी सी इंटरनॅशनलचे व्यवस्थापकीय संचालक वेदमणी तिवारी, सिम्बायोसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीचे कुलपती डॉक्टर एस बी मुजुमदार, प्रकुलपती डॉक्टर स्वाती मुजुमदार आणि कुलगुरू डॉक्टर राजेश इंगळे आदी मान्यवर उपस्थित होते. राज्याने जर्मनीबरोबर केलेल्या सामंजस्य कराराची माहिती देत उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की, कुशल मुनष्यबळासाठी जगाचे भारताकडे लक्ष आहे व त्यामुळे कौशल्य विद्यापीठांचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे कुशल व्यावसायिक निर्माण करण्यासाठी सिम्बायोसिस सारखे विद्यापीठ हे महत्त्वाचे कार्य करत आहे. तरुणांना विविध कौशल्यांनी सक्षम करण्यावर नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा भर आहे. त्यामुळे तरुणांना करिअरमध्ये विविध पर्याय उपलब्ध होतील. मेधा कुलकर्णी म्हणाल्या की, विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील ही एक नवी सुरुवात असून आत्मनिर्भर बनण्याच्या दिशेने हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. तरुणांनी आपली आवड, त्या क्षेत्रातील व्याप्ती लक्षात घेऊन करिअरमधील पर्याय निवडावेत. सिम्बायोसिसचे संस्थापक डॉक्टर एस बी मुजुमदार म्हणाले की, इंडक्शन डे हा विद्यार्थ्यांच्या प्रवासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये हे त्यांचे पहिले पाऊल असते. हे विद्यापीठ पदवीबरोबरच कौशल्य देखील प्रदान करते. आजच्या काळात ज्ञान आणि कौशल्य याचे समान महत्त्व असल्याचं त्यांनी सांगितलं. सिम्बायोसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीच्या प्रकुलपती डॉक्टर स्वाती मुजुमदार म्हणाल्या की, सिम्बायोसिसने Symbiosis University of Applied Sciences हे भारतातील पहिले कौशल्य आधारित विद्यापीठ इंदोर येथे स्थापन केले असून पुण्यातील किवळे कॅम्पस हे दुसरे आहे. गेल्या सहा ते सात वर्षात हजारो विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात कौशल्य आत्मसात करून आपल्या करिअरचा प्रवास यशस्वीरित्या सुरू केला आहे. विद्यापीठातील विविध अभ्यासक्रमांविषयी माहिती देताना त्या म्हणाल्या की, दोन हजारहून अधिक विद्यार्थी हे पूर्णवेळ अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतात, तर तीन हजारहून अधिक विद्यार्थी शॉर्ट टर्म कोर्सेसद्वारे शिकत आहेत. पंचवीस टक्केहून अधिक विद्यार्थी हे नवउद्योजक बनत असून त्यांच्या उद्योजकतेचा प्रवास कॅम्पसमधील अटल इन्क्युबेशन सारख्या उत्कृष्ट सुविधांपासून सुरू होतो. सत्तर टक्के शिक्षण हे व्यावहारिक पद्धतीने आणि उद्योगांच्या गरजांशी सुसंगत आहे, असं त्यांनी सांगितलं.
आणि जर्मन भाषा आली पाहिजे. गेले सहा महिने अनेक प्रकारच्या मिटिंग होता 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 एक महिन्यापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या डेलिगेशनचा एक एम ओ यू झाला आणि आता आपण या महिन्याभरामध्ये ज्यांना ज्यांना तिथे नोकऱ्यांसाठी जायचं आहे अशांच्या जाण्याची सुरुवात करणार आहोत, की ज्याच्यामध्ये तीन महिन्याचं तीन महिन्याची जर्मन भाषा सरकार मोफत शिकवणार, पासपोर्ट काढणं, व्हिसा हे सगळं सरकार करून देणार, पहिलं तिकीट नंतर वारंवार घरी येताना तुमचं तुम्ही काढा, पण पहिलं तिकीट हे महाराष्ट्र शासन काढून देणार. आणि तिथे सगळ्या प्रकारच्या व्यवस्था झाल्या आहेत, त्यांच्या राहण्याच्या, जेवणाच्या, चांगलं त्यांना पॅकेज मिळणं, अशा सगळ्याची खात्री आता आम्ही करून घेतली. आणि बहुधा येत्या दोन तीन महिन्यामध्ये चाळीस हजारची पहिली बॅच सिलेक्ट होऊन, ट्रेनिंग होऊन, जर्मन भाषा शिकून ही आता जर्मनीमध्ये जाईल. त्यांचं ज्यावेळेला फायनली एम ओ ई झाला त्यावेळेला खूप मोठी त्यांची टीम आली होती. स्वाभाविकपणे त्यांच्याबरोबर दुभाषा होता आणि त्यामुळे मला खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्याशी इंटरॅक्शन करता आली. तर त्या दुभाषाला मी असं म्हटलं की बा तू तुमच्या टीमला हा प्रश्न विचार की हे ही वेळ तुमच्या देशाची का आली? तर त्याचं उत्तर मगाशी तिवारीजींनी दिलं की त्या देशांमध्ये, या सगळ्या विकसित झालेल्या देशामध्ये लग्न न करण्याचं प्रमाण आणि लग्न झालं तर मुलं न होऊ देण्याचं प्रमाण हे खूप वाढत चाललं. स्वातंत्र्याची जी कल्पना आहे, बंधनं नको, अशा सगळ्यातून मग करिअर म्हणून असा विषय असेल, आणि त्यामुळे यंग जनरेशन ही हळूहळू कमी होत चालली आणि थोडंसं सिनियर सिटीजन्सचा देश अशी या सगळ्यांची स्थिती व्हायला लागल्यामुळे आता त्यांना जर त्यांची इंडस्ट्री चालवायची असेल, त्यांचं ॲडमिनिस्ट्रेशन चालवायचं असेल, तर त्यांना भारतासारख्या जिथे तरुण जास्त आहेत आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सिम्बायोसिससारख्या इन्स्टिट्यूटमुळे ते कौशल्य मिळवत आहेत, त्या विद्यार्थ्यांवरच भर द्यावा लागेल असं त्यांनी माझ्यासमोर मांडलं. आणि त्यांनी पुढे जाऊन असं मांडलं की आम्ही घाई केली आम्हाला लवकर मुलं मिळावीत म्हणून, मागोमाग जपान उभा आहे. आणि त्यामुळे असं संपूर्ण जग आता भारताकडे कौशल्य असणाऱ्या मॅनपॉवरसाठी बघता अस असताना सिम्बायोसिससारख्या कॅम्पसची खूप मोठी गरज निर्माण होते. आणि भारत सरकारने सुद्धा, महाराष्ट्र सरकारने, दोघांनी मिळून असं ठरवलं आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजींचा हा प्रयत्न चाललेला आहे की आपल्या देशातलं पर कॅपिटा उत्पन्न हे मा वाढवायचं असेल, प्रत्येक माणसाचं वार्षिक उत्पन्न वाढवायचं असेल तर त्याला एका वेळेला अनेक गोष्टी आल्या पाहिजेत. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा हेच धोरण ठेवलं आहे की तो आर्ट्सचा विद्यार्थी आहे ना, तो आर्ट्सचे सब्जेक्टही शिकेल, तो सायन्सचे सब्जेक्टही शिकेल, तो कॉमर्सचे सब्जेक्टही शिकेल, तो एखाद्या वेळेस डान्स विषयामध्ये प्रगती करेल, म्युझिक विषयात प्रगती करेल, फायनली त्याला ज्या विषयात हवं आहे त्या विषयात तो करिअर करेल, पण तो व्हर्सटाईल असला पाहिजे. त्याला समजा असं वाटलं की आठ दहा वर्ष आपण हे प्रोफेशन करू, तर आठ दहा वर्षानंतर प्रोफेशन बदलण्यासाठी आवश्यक शिक्षण हे त्याला त्याच्या चार वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये मिळालेलं असलं पाहिजे आणि अर्धवट राहिलं तर ते त्याचे क्रेडिट्स त्याच्या बँकेमध्ये सेव्ह झाले पाहिजेत. पुन्हा केव्हा तरी वयाच्या चाळीसाव्या वर्षी नवीन काही शिकायचं असेल तर हे क्रेडिट त्याला युटिलाइज करता आलं पाहिजे. इतका ॲडव्हान्स आता देशाच्या शिक्षणाचा आपण विचार करतो आहोत आणि त्यामुळे मेधाताई म्हणाल ते खरं आहे की तुम ही जनरेशन ही इतकी भाग्यवान आहे की त्यांना एकदम खूप ऑप्शन समोर आले. आमच्या काळामध्ये काय तर तुला आर्ट्सला जाता येईल, सायन्सला जाता येईल किंवा कॉमर्सला जाता येईल, संपलं. पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगला जाता येईल, मेडिकलला जाता येईल. आत्ता आम्ही ज्यांची प्रामुख्याने मुलींची शंभर टक्के फी भरण्याचा निर्णय केला ते कोर्सेस आहेत सहाशे बेचाळीस. सहाशे बेचाळीस कोर्सेसमध्ये शिकणाऱ्या मुलींची शंभर टक्के फी सरकार भरणार आहे. इतक्या प्रकारचे कोर्सेस, इतक्या प्रकारचे ऑप्शन आता समोर आलेले आहेत. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना भविष्य खूप मोठं आहे, उज्ज्वल आहे याची खात्री देताना स्वाभाविकपणे त्या भविष्यासाठी तुम्ही चांगले शिका अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. शेवटी एकच सर्व ठिकाणी मी मांडतोय ते एका वाक्यात म्हणून माझं बोलणं संपवेन. ह्या सगळ्या प्रगतीच्या बरोबरीने कल्चरची आवश्यकता खूप मोठी निर्माण झाली, नम्रतेची आवश्यकता खूप निर्माण झाली आणि त्यामुळे नम्रता आणि कर्तृत्व, इसको मैं हिंदी में बताऊंगा, शायद ये इतना सटीक ध्यान में नहीं आएगा, कि सारे करियर के साथ साथ, अच्छे पैकेजेस के साथ साथ अब दुनिया के इंडस्ट्री की भी और कॉमन मैन की भी आवश्यकता कल्चर की निर्माण हुई है, नम्रता की निर्माण हुई, पोलाइटनेस की. इसलिए नम्रता और कर्तृत्व, इन दोनों का कॉम्बिनेशन जो रेयर है, ये बहुत कर्तृत्ववान है लेकिन बहुत अड़िग है, ये बहुत कर्तृत्ववान है, इसको बहुत एटीट्यूड है. इस प्रकार की जो रचना कर्तृत्व वाले लोगों के बारे में निर्माण होती है, पूरी दुनिया आपके स्किल के साथ साथ, आपके ब्रिलियंस के साथ साथ आपके स्वभाव का भी निरीक्षण करने वाली है, आपके पोलाइटनेस का भी निरीक्षण करने वाली है, आपके काम करने करने की लगन को भी देखने वाली है कि कितने लगन से काम करते हैं. जर्मनी के डेलीगेशन ने यह भी मुद्दा उपस्थित किया कि हमारे यहाँ सारे यंग यंगस्टर समाप्त हो ऐसा नहीं है, लेकिन उनमें कैजुअलनेस बहुत निर्माण हुआ, करे करे नहीं करे नहीं करे. तो मैंने कहा.
ॲसेट्समध्ये कन्व्हर्ट करायचंय. तुम्ही आहातच ॲसेट्स, तुम्ही आहातच ॲसेट्स, पण आणखीन काही व्हॅल्यू एडिशन्स तुमच्यामध्ये होऊ शकतात का, हे आपल्याला करायचंय. आणि म्हणून छान शिक्षण घ्या, तुम्हाला जे आवडेल ते. खूप इंजिनियर्स, सगळ्यांनीच ठरवलं मी इंजिनियर होणार, सगळ्यांनीच ठरवलं मी डॉक्टर होणार, सगळ्यांनीच ठरवलं नको असं. आपल्याला काय करायचंय? नाही, मला चांगलं ब्युटिशियन व्हायचंय. आज किती ऑपॉर्च्युनिटीज आहेत, आज ए आयमध्ये किती ऑपॉर्च्युनिटीज आहेत.
केवढ्या मोठ्या ऑपॉर्च्युनिटीज. आमचा काळ एक होता की ग्रॅज्युएशन करायचं कुठल्या ना कुठल्या ह्याच्यामध्ये. मग आमच्या पिढीमध्ये असं व्हायचं की किती मार्क ठरलेत त्याच्यावर ग्रॅज्युएशन कशात करायचं ते ठरवलं जायचं. चुकीचं पद्धत होती ते. आर्ट्स आवडत असेल तर मार्क जास्त पडले तरी आर्ट्सलाच जा ना, लँग्वेजेस आवडत असतील तरी चांगले मार्क पडल्यावर पण आर्ट्सलाच जा. पण तसं पूर्वी नव्हतं. पण आज तसं नाही. आज मुलं सुजाण झाली. मला काय आवडतं, मला काय येतं, कशाला आत्ता जास्त आवश्यकता आहे, कुठे आत्ता मला स्कोप आहे काम करायला, अशा क्षेत्रांना शोधून काढून स्वतःचा मुळात शोध घेतला पाहिजे, मार्केटचा शोध घेतला पाहिजे. आणि हा शोध घेतल्यानंतर तुम्हाला जाणवेल की येस, मी हे करू शकतो किंवा करू शकते. आणि मग तिथे तुम्हाला सिम्बायोसिसची साथ नक्की आहे. तुम्ही खूप लकी आहात. आम्ही आमच्या पिढीचा विचार करतो, अरे आमच्या वेळेला आम्हाला अशा काही गोष्टी सांगणारही कोणी नव्हतं किंवा एवढ्या काही अवेलेबिलिटी पण नव्हत्या. <laughs> पण ही पिढी सर खरंच खूप लकी आहे, त्यांना अनेक गोष्टी प्राप्त आहेत. आणि म्हणून तुम्ही ज्या पिढीमध्ये जन्म घेतलाय ना त्याच्यासाठी स्वतःला भाग्यवान समजा. आणि मग आपण काय जास्तीत जास्त देऊ शकतो, स्वतःला जास्तीत जास्त किती स्ट्रेच करू शकतो, कशासाठी? मला काहीतरी व्हायचंय, मला काहीतरी बनायचंय, मला माझ्या कुटुंबाला पुढे न्यायचंय, समाजाला पुढे न्यायचंय, देशाला पुढे न्यायचंय. राष्ट्रपतींनी आपल्या अभिभाषणामध्ये आत्ताच्या नवीन सरकार आल्यानंतर एक भाषण केलं, त्यातलं शेवटचं वाक्य दादा इतकं मला आवडलं ना, मी सगळ्या ठिकाणी जिथे शक्य तिथे सांगते की त्या त्यांच्या भाषणाच्या शेवटी असं म्हणाल्या की ये सदी भारत की सदी है और इस सदी की पीढ़ी का योगदान आने वाले हजार साल याद रखेंगे. तुम्ही जे काही काम करणार आहात ना, या पिढीतले नागरिक आपण, मग तरुण असतील, मध्यमवयीन असतील, यंगस्टर्स असतील, महिला असतील, पुरुष असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, कोणी असतील, या सदीचे, या पिढीचे लोक जे काही आज ठसा उमटवतील ना काळावर, तो ठसा पुढे हजार वर्ष टिकणार आहे.